सगळ्या बायांचा सेम असतो. सगळे म्हणताय वजन वाढले, वजन वाढले. तेच मी चेक करत आहे. आज मला दिवसभर मन करमलं नाही. मी ते चेक करत आहे आरशामध्ये की खरंच माझं वजन वाढलेलं आहे का. तुम्हाला काय वाटते नक्की सांगा मला, माझं वजन वाढलं आहे का नाही. चला व्हिडिओ
आम्ही चेस खेळणार आहे. श्रीला रडू येऊ लागले केव्हापासून, माझी मम्मी माझ्यासोबत चेस नाही खेळत म्हणून. म्हणून आता हे बघा, मी चेस खेळत आहे. आता बघूया कोण जिंकणार आहे. तुम्हाला येतं का चेस? नाही येत असेल तर शिकून घ्या. मी चांगले चांगले टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घोडा कसा चालतो, हत्ती कसा चालतो, सैनिक कसे चालतात. तर श्री रेडी आहे आणि माझी गोटी अजून इकडे तिकडं पडलेले आहेत.
त्याला माझ्याकडून 5 रुपयाचं चॉकलेट.
इकडं तिकडं पडलेले आहेत. अजून माझे गोटी मला लावायचे आहेत.
ज्यानं जिंकलं त्यांना माझ्याकडून 5 रुपयाची चॉकलेट.
आता किती हसू येऊ लागलंय है ना? नाही तर रडू येऊ लागतं. मम्मी सोबत खेळायचंय, मम्मीला हरवायचंय, मम्मी सोबत खेळायचंय. आता खुश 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 झालेलं आहे.
वेळ झाला.
तू काय एवढं चिरकत आहे? हे नुसतं झोपायला आधी चिरकायचं, उठलं की चिरकायचं, झोपायच्या आधी चिरकायचं. बघा ह्याच्याकडे बघा बघा, तोंडावर 12 वाजलेले. झोपेतून उठून किती फ्रेश उठाव लेकरांना. झोपण्याच्या आधी चिरकायचं, झोपल्यावर चिरकायचं.
तू काय स्टॉल टाकणार?
चला जाऊ द्या, त्यांचे किरकिरी चालू राहील. आपण आपल्या गेमवरती
कस्टमर
फोकस करूया. चला आता आपण आपली गेम स्टार्ट करूया आपण.
आता तर 5 वाजे चालू घड्याळ किती आहे?
चल.
7 बजे आने वाले हो कि ना टाइम.
ते पडदा साईड करा.
ऊपर जगह तो रहना पड़ेगा.
पडदा साईड करा. खेलो आपली टाय. क्या खेला? सैनिक खेला. माझी टर्न. चलो हम भी सैनिक ही उठा देते हैं. दो कदम चलता है. ओके, घोड़े रखा. हम क्या करें, हम इसको उठा देते हैं. चलो.
तो बोली, इतना अच्छा खेलती है, इतना टाइम.
मस्त 15-20 मिनटं आम्ही गेम खेळलो. तो पोरगा खूप जास्त जिद करत होता आणि माझी इच्छा बिलकुल नव्हती खेळायची, पण खूपच भुनभुन लावत होता. म्हणलं चला जाऊ दे, त्याचा मान राखायला, त्याचं मन ठेवायला खेळू लागले मी. आणि मस्त चांगलं खेळत होतो. तसं लवकर त्याच्यासोबत गेम फिनिश होत नाही. श्री इकडे अडकून गेलेला आहे. हा आहे राजा, इकडे आहे माझा हत्ती, इकडे आहे माझा काळा उंट आणि इकडे आहे माझा पांढरा उंट. म्हणजे ह्याला इकडे जाता येईल किंवा इकडे जाता येईल, पण तो त्याच लाईनीमध्ये असल्यामुळे त्याला चेक राहणार आहे. चेक तर ऑलरेडी आहे. सुन ना, चेक आहे ते ऑलरेडी. ऐक, चेक अँड मेट आहे बेटा. अगर इकडे एकच पायी चालतो राजा, इकडं गेला तरी त्या लाईनमध्ये येईल म्हणून त्याला चेकमेट आहे. इकडं गेला तरी त्या लाईनमध्ये आहे म्हणून चेकमेट आहे. दुसरीकडे कुठे जाणार आहे?
इकडे इकडे ही पोझिशन कॅप्चर आहे, ही पोझिशन कॅप्चर आहे. राहिलं इकडं, इकडं जर राहिलं तर ऑलरेडी माझं इकडं पांढरं उंट आहे जे की तुला मारून टाकणार आहे. त्याच्यामुळे तुला हलायला कुठंच जागा नाही आहे, म्हणून चेक अँड मेट आहे. आणि आमचा श्री हारून गेलेला आहे.
आता एक गाइस, आता एक और match खेलना एक और मैच खेलना है अभी इस बंदा
कसं वाटतंय श्री आता हारून? How are you feeling now? कवापासून मला झोपू दिलं नाही त्यानं की माझ्यासोबत खेळ खेळ म्हणून.
अभी।
कालपासून बसलेलं आहे, नाही माझ्यासोबत खेळ, नाही माझ्यासोबत खेळ. त्याला माहिती आहे की तो हारणार आहे, तरी पण त्याला ची जिद होती होती अशी की तो मला त्याला नहीं आ पाएगा, तेरे पप्पा नहीं हरा पाए तो तू क्या हराएगा.
गाइस, एक और मैच खेलने वाले तो देखो कैसे हराऊंगा मैं, देखो नहीं गाइस, तुम देखो अभी।
पण त्याची अशी जिद की नाही मला मम्मीला हरवायचंच आहे. आणि तो आता शेवटी बघितला तुम्ही, हारून गेलेला आहे माझं पिल्लू. कसं वाटतं मग तुला हारून? अजून एकदा हरायचंय का माय?
अभी मैं जीतूंगा गाइस।
चला आता माझे कामं बाकी आहेत, भांडे भिंडे बघा सगळं बाकी आहे, तुम्हाला दाखवते बघा किचनवरचे भांडे तसेच. आणि त्या पोरांनी मला उठवलं की आधी झोपू पण दिलं नाही, उठवलं की आधी मला खेळायला बसवलेलं आहे. माझे केस, घर साफ करणं, झाडणं, कपडे काढणं, सगळं दुपारचे कामं बाकी आहे. आणि खेळायचं आहे खेळायचं आहे म्हणून केव्हापासून रडणं चालू होतं, रडत होता हा करून, म्हणून म्हणलं की जाऊ द्या चला खेळू. तर आता टाइमपास झालं भरपूर, खेळलं थोडं त्याच्यासोबत, त्याला बी फ्रेश वाटतं. आणि आता आपले कामं करूया आपण. आज थोडंसं मी फेशियल करणार आहे, म्हणजे घरच्या घरी, कारण खूप दिवस झाले मला असं वाटतं. माझे जे भाचीचं लग्न होतं त्यावेळेला मी थोडं काहीतरी लावून घेतले होते चेहऱ्यावरती, आणि आता मला असं वाटतं गरज आहे उन्हाळ्याची, एकदा पण काहीच चेहऱ्यावरती लावलेलं नाही आहे. तर माझ्याकडे आहे थोडेफार स्क्रब जे आपण करतो तेच पॅक आहे, स्क्रब आहे, असं तेच आपण रुटीन लावणार आहे मी आत्ताच संध्याकाळच्या वेळेला. आणि मग कसं रात्री थोडंसं छान झोप येणार आहे आपल्याला, आणि उन्हामध्ये कुठं जायची गरज नाही आहे. उन्हात तर कसं वाटते मग हारून?
गाइस, एक और मैच खेलना है, ये मैच आपको नहीं, ये आपको मैच देखना है, ये मैच आपको देखना है।
नाही नाही, आता मॅच नाही माझ्याकडे, आता माझ्याकडे वेळ नाही अजिबात. मला चहा करायची, भांडे घासायचे, श्री तसं नाही खेळले ना, प्रॉमिस केले होते मी, खेळले ना आपण,
ना ना एक मैच मैं जीतना है मैच वाला ना ना आज काल
तसंच जिद नाही करत. मग खेळ ना, पण रोज एक एक खेळ ना मग. एक तर सकाळपासून हे ड्रायव्हिंग लावून मला खूप जास्त टेन्शन झालेलं आहे. सकाळी 8:30 वाजता लवकर उठावं लागतं त्याच्यासाठी, मग 8:30 वाजता येतात, मग आल्यावरती परत सगळे कामं, म्हणजे असं वाटतंय ना उन्हाळ्याचा वेळ होतं थोडासा आराम करायला, मुलांची शाळा सुट्टी राहते, मस्त 8-9 वाजेपर्यंत झोपावं म्हणून असं विचार केलं होता, ते पण लवकर उठावं लागतं सकाळी आणि दिवसभर कामामध्ये सरत नाही माझं. आणि आता चला जाऊ दे, आता लावलं लावलं एखादी स्किल शिकून घेतली, पण आता कामं बाकी आहे मला, आणि आता नको डिस्टर्ब करू, आता उद्या खेळूया. मस्त तेल लावूया, कारण की आता ऑलमोस्ट 5 वाजलेले आहेत. मुलं आता खाली खेळायला जातात पार्किंगमध्ये, उन्हाळ्याच्या सुट्टी आहेत, मग दिवसभर कसं तरी मी घरी त्यांना होल्ड करून ठेवते, नाहीतर ते उन्हात.
हे मी तेल लावत आहे. ते मी घरी बनवलेलं तेल आहे. एक जे आहे ते त्याच्यामध्ये कांद्याची नाही का, कांदा आपल्या केसासाठी किती चांगला असतो, तर ते कांद्याचं तेल बनवलेलं आहे एकामध्ये, आणि एक आहे तो शिवहरी तेल आहे. मग तो दोन्ही मिक्स करून लावतो. हा जो तेल आहे हा मी तेल घरी बनवलेला होता, ह्याच्यामध्ये कांद्याचे बिया टाकले होते मी, आणि विटॅमिन ई कॅप्सूल, कांद्याची बिया टाकले होते, कांदा किसून टाकला होता, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला होता आणि जास्वंदाचं जे फूल असतात ते टाकलं होतं, हिबिस्कस ज्याला म्हणतात, हिबिस्कस, तो फूल टाकला होता. कांदा खिसून, जर बिया नसतील तर तुम्ही कांदा पण खिसून टाकू शकता, पण एवढंच की जे कच्चा कांदा आहे त्याचा थोडासा स्मेल येतो आणि बियाचा वास येत नाही, तर बिया टाका तुम्ही वाटलं तर. मी कांदा टाकले होते, कांदा खिसून टाकला होता, त्याच्यामध्ये जास्वंदाचं फूल आणि कढीपत्ता त्याची पानं टाकली होती आणि नंतर विटॅमिन ई कॅप्सूल त्याच्यामध्ये टाकलं होतं, मिक्स केलं होतं. तो कांदा खूप चांगला असतो केसासाठी, हेअर ग्रोथ चांगली होती त्याच्याने, म्हणून तो मी लावत आहे. आणि मला इकडे छोटे छोटे केस पण आलेले आहेत, मला थोडीशी टक्कल झाली होती, म्हणजे हेअरफॉल जास्त झाला होता म्हणून चांगली केसांची वाढ होते त्याच्याने. आणि शिवहरी तेल आहे, तो पण एकदम चांगलं तेल आहे. तुम्ही जर नाही ट्राय केले तर एकदा नक्की ट्राय करा, हेअरफॉलसाठी अतिउत्तम आहे. 120 का 130 रुपयाची बॉटल आहे ती, पण खूप चांगलं आहे ते. हे बघा, आधी पण मी सांगितलेलं आहे, शिवहरी खूप असं चांगलं तेल आहे, तुम्ही एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येणार आहे. माझे खूप हेअरफॉल व्हायचे आणि त्याच्याने आता कंट्रोल झालेले आहेत माझे हेअरफॉल, आणि जे नवीन त्याच्यामुळे हेअरफॉल कंट्रोल झालेले आणि ह्या तेलामुळे कांद्याच्या खूप चांगले चांगले नवीन नवीन केस येत आहे मला इकडे पूर्ण छोटे छोटे.
थोडंसं हेड मसाज करूया. आपण जेव्हा ऑइलिंग करतो तेव्हा एक थोडेसे मी फीचर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा आपण केस आपले धुतले असतात त्याच्यानंतर म्हणजे वाळल्यानंतर त्याच दिवशी आपल्याला ऑइलिंग करायचं आहे, जेणेकरून जर आपलं डोकं स्वच्छ असेल तर जे काही आपण रेमेडीज यूज करतो ना त्या पूर्ण केसांच्या मुळापर्यंत जातात आणि ते कामी येतो, तो रेमेडी काम करतो आणि सगळ्या गोष्टी होतात. नाहीतर आपण काय करतो, 6-7 दिवस तसंच धूळ बसलेली राहते आणि त्याच्यावर मस्त तेल लावतो, म्हणजे तो जे तेल आहे तो मुळापर्यंत पोहोचतच नाही आणि आपल्याला वाटतं अरे काहीच काम करत नाही कोणतीच उपाय. तर आता मी सगळं तेल वगैरे लावलेलं आहे, घर साफ केलेलं आहे आणि चहा ठेवलेला आहे मस्त. तुम्ही या चहा घेण्यासाठी. भांडे बघा पडलेले आहेत. आता हा जो टाईम असतो माझं फेवरेट म्हणजे मोस्ट फेवरेट टाईम असतो, एक तर सकाळचं आणि एक ह्या टाईमचं संध्याकाळचं. मस्त गाणे वगैरे लावणं, एक माझी स्वतःची एक लाईफ असते ज्याच्यामध्ये फक्त मी एकटीच राहते, कारण घरी कोणी दिसत नाही तुम्हाला. त्याचे बाबा पण बाहेर असतात आणि मुलंसुद्धा खेळण्यासाठी बाहेरच असतात. मग हा जो टाईम आहे फक्त माझा एकटीचा टाईम आहे. तुमच्या दिवसभराच्या एका शेड्यूलमध्ये एक असा वेळ असायला पाहिजे ज्यावेळेला तुम्ही स्वतःला वेळ द्यायला पाहिजे. तुम्हाला एक नवीन आयडिया सुचतात, तुमचं मन प्रसन्न असतो. बघा हे किती कोणतं गाणं आहे मला एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा की ॲक्च्युली गाणं कोणतं आहे. तर खूप छान असे गाणे वगैरे लावून माझे कामही होतात. गाणं म्हणजे माझं जसं जीव आहे. एखादा माझा मूड जर जस्ट चेंज करायचं असेल, असं कोणता तरी एक तुम्हाला छंद हवा आहे. कारण आपण ना मुलामध्ये किती दिवस राहणार आहे मुलांच्या कामामध्ये एक सर्टेन एजपर्यंत, ते पाचवी सहावीपर्यंत. त्याच्यानंतर मग त्यांचं स्कूल, त्यांचं ट्युशन, त्यांचं होमवर्क, त्यांचे खेळणं, ते त्यांची लाईफ वेगळी होऊन जाते. मग आपली वेगळी लाईफ करण्यासाठी आपण स्वतःच्या असं नाही व्हायला पाहिजे की मुलं आपल्या लाईफमध्ये बिझी झाल्यावर आपण डिप्रेशनमध्ये जायला पाहिजे, अरे मला म्हणजे मुलांना आता माझी गरज नाही आहे. तर तुमची स्वतःची तुम्ही एक लाईफ डेव्हलप करा, ज्यामध्ये तुम्ही एकटेही जर घरात असाल ना तर तुम्ही हॅपी असायला पाहिजे, ते टाईम तुम्ही एन्जॉय करायला पाहिजे. सगळं झालं आणि थोडंसं वेळ होतं माझ्याकडे, म्हणलं की संध्याकाळची वेळ कसं थोडंसं चेहरा क्लीन करण्यासाठी चांगलं असतो. मी संध्याकाळीच हे करते, जेणेकरून मला रात्री थोडं छान झोप लागते, असं रिलॅक्स झोप लागते. तर मी आता स्क्रब लावलेला आहे माझ्या.
स्टीम घ्यायचं ते लावल्याने त्याच्याने काय होतं की आपले जे पोर्स आहेत ते ओपन होतात आणि जे मधलं डेड स्किन आहे ते निघून जाते आणि मधलं जे डर्ट आहे ते पण निघून जातं. त्याच्यामुळे स्टीम करायचं. तुम्ही एखादी घरगुती उपायही जर करत असाल तर स्टीम वापरत जा. स्पेशली जर तुमचं ऑइली स्किन आहे तर स्टीम करणे गरजेचं आहे, पण ड्राय स्किन आहे तर जे स्टीम आहे ते नका करू, कमी करा.
स्क्रब लावल्यावर मी स्टीम करणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही होम रेमेडीज जे यूज करता ते बी स्क्रब लावलं तर तुम्ही स्टीम नक्की करून घ्या. पोर्स ओपन होतील, मधलं डर्ट जे आहे ते निघून जाईल. आणि आता मस्त मसाज करा हलक्या हाताने. मी स्टेप्स फक्त सांगितलेलं आहे, स्पीड वाढवले नाही तसं वाटतंय, नंतर एवढं जर तुम्ही जोराने असं मसाज करणार तर तुमची जे स्किन आहे तो डॅमेज होऊ शकते. मस्त सर्क्युलेशन मोशन म्हणजे जे स्टेप्स मी सांगितलेलं आहे, ते दाखवलेलं आहे, ते फॉलो करा, एकदम छान होणार आहे स्किन. आणि आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा तुम्ही नक्की वापरा आणि वाटलं तर फेस पॅक वापरून मस्त थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्या.